आचार्य अत्रे यांच्या हास्यतुषार या कथासंग्रहातून ठोकळ्याचे चित्र नावाची कथा. दोन टोले वाजले. तिसरा तास सुरू झाला. ड्रॉइंग मास्तर वर्गात शिरले. मुलांनी पुस्तके मिटून पिशव्यात ठेवली. ड्रॉइंगच्या वह्या बाहेर काढल्या. मास्तरांनी पेन्सिली वाटल्या, रबरे वाटली. काही पेन्सिलींची टोके मोडली होती. चाकू घेऊन मुले ती तासू लागली. मास्तरांनी टेबलावर एक ठोकळा ठेवला. चौकोनी ठोकळा. चौकोनी ठोकळा होता तो. मान वळवून त्यांनी एकदा दोनदा त्याच्याकडे पाहिले. ठोकळा जरा तिरपा केला. त्यांना समाधान वाटले. हं, करा सुरुवात. हा ठोकळा काढायचा आज. नीट बघा याच्याकडे. एक डोळा मिटा आणि पेन्सिलीने माप घ्या याचे. रेघा बारीक काढा. काडाकोड करू नका. पट्टीने आखायचे नाही. हाताने रेषा काढायच्या. आटपा. मुलांनी एक डोळा मिटून पेन्सिली नाकासमोर धरल्या. माना वाकड्या करून ती ठोकळ्याचे माप घेऊ लागली. मास्तर वर्गाच्या कोपऱ्यात उभे राहिले आणि ठोकळ्याकडे ऐटीने पाहू लागले. मधून मधून मुलांकडेही ते पाहत होते. मास्तर, मी फूल काढू? मागल्या बाकावरला एक हडकुळा मुलगा उठला. त्याने भीत भीत विचारले, कोण म्हणतो फूल काढू? ठोकळा काढायला सांगितला आणि फूल काढू म्हणतो? मूर्ख नाही तर. बस खाली, ठोकळा काढ. मास्तर डोळे वटारून बघू लागले. मुलगा वरमून खाली बसला. नाकापुढे त्याने पेन्सिल धरली व तो ठोकळ्याचे माप घेऊ लागला. त्याचा हात थरथर कापत होता. मास्तर, हा ठोकळा काढत नाही. त्याने दुसरेच काहीतरी काढले आहे. दुसऱ्या बाजूच्या एका मुलाने तक्रार केली. कोण ठोकळा काढत नाही? मास्तरांनी दात खाऊन विचारले. मास्तर, हा दत्तू साने. तक्रार करणाऱ्या मुलाने गुन्हेगार दाखवला. घाबरलेल्या डोळ्यांनी दत्तू साने भिरभिर पाहू लागला. वहीच्या पोटात त्याने चटकन चित्र लपवले आणि पेन्सिल नाकासमोर धरून तो मास्तरांकडे बघू लागला. मास्तरांच्या नजरेतून ते सुटले नाही. डोळे गरगर फिरवीत ते त्याच्याकडे धावले. त्यांनी वही उचलून घेतली व आतून चित्र बाहेर काढले. तू काढलेस हे चित्र? मास्तरांनी कर्कश आवाजात विचारले. दत्तू बोलला नाही. तो शरमून खाली पाहत होता. त्यानेच चित्र काढले होते ते. सबंध सकाळ त्याने त्याच्यावर घालवली होती. एका झाडावर पोपट बसलाय. खाली हिरवेगार गवत आहे. अधूनमधून फुले उमललेली आहेत. जवळून एक ओढा वाहत आहे. पाठीमागे डोंगराआडून सूर्य उगवत आहे. असे चित्र होते ते. दत्तूने कशातून न पाहता ते काढले होते. असे चित्र त्याने पूर्वी कधी काढले नव्हते. इतका आनंद त्याला पूर्वी कधी झाला नव्हता. पहिल्या दोन तासात त्याने त्या चित्राकडे कितीतरी कितीतरी वेळा चोरून पाहिले. आज त्याला या चित्रावाचून काही सुचत नव्हते. गाढवा, ठोकळा काढायला सांगितला ते सोडून हा भलताच उद्योग करीत बसलास. कुणी सांगितले तुला हे काढायला? स्वतःचे डोके चालवतोस? थांब, फाडूनच टाकतो हे, म्हणजे पुन्हा सुचणार नाहीत असले धंदे. मास्तरांनी चित्राचे बारीक तुकडे केले व कोपऱ्यातल्या टोपलीत फेकून दिले. दत्तूने डोळे मिटले. त्याचा गळा दाट दाटून आला. त्याचे अंतःकरण कळवळले. तो मटकन खाली बसला व ड्रॉइंगच्या वहीवर काहीतरी रेघोट्या ओढू लागला. बाबांना चित्र आवडले, आईला आवडले, सर्वांना चित्र आवडले. हे मास्तरांना का नाही आवडले? दत्तूचे डोके बधीर झाले. त्याला काही सुचेना. दत्तूने कसाबसा ठोकळा पुरा केला. मास्तरांनी त्याला दहापैकी नऊ मार्क दिले, पण तो हसला नाही. त्याने वर पाहिले नाही. त्याचा हिरमुसला चेहरा उमलला नाही. तास संपला. मास्तर निघून गेले. दत्तूने टोपलीतले कागदाचे तुकडे गोळा केले व तो ते व ते तो जुळवीत बसला. त्याचे डोळे भरून आले होते. ठोकळ्याचे चित्र नावाची आचार्य अत्रे यांची कथा येथे समाप्त.